शेवग्याच्या शेंगाची आमटी. नाही मी नाजूक चवळीची शेंग, पण मी आहे सडसडीत अमृतासारखी शेवग्याची शेंग. वा वा, पानचट होता बरं का. तसा माझा उखाणा बनवण्याचा हा पहिलाच प्रयत्न अन अशा प्रकारची शेवग्याची चमचमीत आमटी बनवण्याचाही. तशी मला शेवग्याची शेंग एखाद्या उन्हात रापलेल्या व्यक्तीसारखी मिळाली, पण गरम पाण्यात मिठाच्या सोबतीने ती मऊ झाली बरं का. आयुर्वेदात शेवग्याला अमृत म्हटलं आहे. शेवग्याच्या शेंगेमध्ये पालकापेक्षा पंचवीस पट जास्त लोह आढळते. दुधापेक्षा सतरा पट जास्त खनिज पदार्थ असतात. जीवनसत्व क, अ आणि प्रथिनांचं भांडार आढळतं. केस गळती कमी होते, हिमोग्लोबिनची पातळी सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते. तर तुम्ही तुमच्या आहारात शेवग्याच्या शेंगाचे सेवन करताय ना? Like, share, subscribe. धन्यवाद.